आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थानं प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या शिंगवे येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थी आर्या समीर गोरडे, शिवानी किशोर गोरडे, निलेश बळीराम पवार हे तीन विद्यार्थी नवी दिल्ली येथील नवीन संसद भवन, राष्ट्रीय विज्ञान केंद्र, इंडिया गेट, राष्ट्रपती भवन संग्रहालय, राष्ट्रपती भवन, राजघाट, राष्ट्रीय युद्ध स्मारक, लाल किल्ला, जंतर मंतर, नेहरू तारांगण, नवी दिल्ली भेटीसाठी जाणार आहेत. जिल्हा परिषद पुणे आणि आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र खगोल भौतिकशास्त्र केंद्राच्या सहकार्यानं नासा व इस्रो अंतराळ संशोधन संस्थेला भेटी देण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत या विद्यार्थ्यांची निवड केली आहे. लेखी ऑनलाईन परीक्षा विद्यार्थी व मुलाखत चाचणीतून करण्यात आली. यशस्वी आर्या गोरडे, शिवानी गोरडे, निलेश पवार यांना वर्गशिक्षिका सुषमा कदम, मुख्याध्यापक नवनाथ सिनलकर यांनी मार्गदर्शन केले. गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचा शाल, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं.
माझे नाव आर्या समीर गोरडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे. मी इयत्ता सातवीत शिकते. जी नासा इस्रो अंतराळाची जी परीक्षा होती, त्यात दुसरी परीक्षा ऑनलाईन होती, ज्यात कम्प्युटरवर प्रश्न होते. मी कम्प्युटर आधी नव्हता हाताळला, पण नंतर मला आई वडील व शिक्षकांनी त्यात ते सांगितले कसे काय करायचे. मग ते ते कम्प्युटरवर प्रश्न होते, ते मी सोडवले. आणि ज्यात असा सिलेबस होता की सातवी, आठवी, नववी, दहावीचे प्रश्न होते, ते अतिशय अवघड होते, तरी मी सोडवले. आणि नंतर तिसरी परीक्षा झाली, जे त्यात मुलाखत होती. मुलाखतीला माझ्यासमोर तीन सायंटिस्ट होते. मी न घाबरता त्यांनी विचारलेले जे जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरे दिले आणि त्यात त्यात माझी निवड झाली. आता मी दिल्लीला जाणार आहे आणि मी शिक्षक व आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली मला ते यश आले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे ही अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेली ग्रामीण भागातील आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील शाळा आणि गोरगरिबांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकून त्यांचे नासा या संस्थेमार्फत ज्या परीक्षा झाल्या जि जिल्हा परिषदेच्या वतीने, त्यामध्ये दिल्ली भेटीसाठी निवड झाली आणि यामध्ये आमचे तीन विद्यार्थी हे पात्र ठरले, याचा आम्हाला अभिमान वाटतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे ही आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील एक ग्रामीण शाळा आहे. तिथे अनेक शेतकऱ्याची मुलं, साधी अगदी साधी राहणे आणि गरिबाची मुलं आलेली असतात आणि त्यापैकी आमच्या शाळेचे तीन विद्यार्थी इस्रो नासाने घेतलेल्या परीक्षेनुसार निवड झालेली आहे त्यांची. ही हा जो कार्यक्रम आहे हा माननीय गजानन पाटील साहेबांनी अगदी स्तुत्य उपक्रम असा राबवलेला आहे. त्यामुळे आज मुलांना अगदी ग्रामीण विभागातून दिल्लीला जाण्याची संधी मिळाली आहे. तर दिल्लीला तिथे ते विमानाने जाणार आहेत, शिवाय ट्रेनने अगदी राजधानी एक्सप्रेसने ते रिटर्न येणार आहे. दिल्लीला गेल्यानंतर त्यांना तिथे जंतर मंतर, लाल किल्ला, त्यानंतर राजघाट, राष्ट्रपती भवन, संसद भवन असे वेगवेगळी ठिकाणं दाखवली जाणार आहे. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना अगदी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही देखील असा छान अभ्यास करा आणि यापुढे जर अशी संधी मिळाली तर कृपया ती सोडू नका. त्यासाठी तुम्ही अगदी तन मन धनाने प्रयत्न करा. एवढे बोलून थांबते.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.